नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सेलू नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांच्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे माजी मुख्यमंत्री माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत विविध पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. सेलू नगरीचे माजी नगराध्यक्ष श्री विनोदरावजी बोराडे व खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्री मुकेश भाऊ बोराडे, उबाठा गटाचे परभणी जिल्हा प्रमुख श्री संजयजी साडेगावकर, जिल्हा परिषद परभणीचे माननीय सभापती श्री गणेशराव रोकडे आणि सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सुरेंद्रजीत तोष्णीवाल यांच्यासह अठरा नगरसेवक व त्यांच्या समर्थकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी भाजप ज्येष्ठ नेते माननीय आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, माननीय आमदार सुरेश वरपुडकर, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे व यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होते. Maharashtra Samachar न्यूजसाठी परवेश शेख, परभणी.